नमस्कार मित्रांनो, अवघ्या काही वेळातच इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा जे काही निकाल आहे ते लागणार आहे. तर तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरून तुम्ही हा जो काही निकाल आहे ते चेक करू शकता त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच ज्या विद्यार्थ्यांना रिचेकिंगचा फॉर्म भरायचा आहे त्यांच्या संदर्भात काय इथे नोटीस आहे ते सुद्धा माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही जर डिप्लोमाला ॲडमिशन घेणार असाल 10वीनंतर तर तुम्हाला या चॅनलवरती येणारे व्हिडिओ उपयुक्त ठरतील. तर ही नोटीस काढण्यात आलेली आहे पुणे महामंडळातर्फे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळ पुणे. सर्व जे काही नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण विभाग जे आहे 9 विभाग, त्यांचा जे काही निकाल आहे ते आज दुपारी 1 वाजता लागणार आहे. यामध्ये maharesult.nic.in, त्यानंतर hsc result.mkcl, maharashtraboard.in, result.digilocker.gov.in, TV9 Marathi, त्यानंतर result.targetpublication.org एवढ्या काही वेबसाईट आहेत 6 प्रकारच्या. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा रिझल्ट पाहू शकता. तसंच यावर्षी तुम्ही तुमचा निकाल डिजिलॉकरवरती सेव्हसुद्धा करून ठेवू शकता, अशी सोय उपलब्ध करण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता maharesult.nic.in या वेबसाईटवरती निकालासोबत निकालाची प्रत, इतर सांख्यिकीय माहितीसुद्धा उपलब्ध आहे. आणि mahahscboard.in या वेबसाईटवरती जे काही कनिष्ठ महाविद्यालयाचा एकत्रित निकालसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर निकालाची अन्य तपशील पुढीलप्रमाणे. आता ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म रिचेकिंग पाठवायचा असेल त्यांच्यासाठी काय प्रोसेस आहे ती सांगण्यात आलेली आहे. इथे वेबसाईट दिलेली आहे verification.mhsc.ac.in या वेबसाईटवरती जाऊन आधी विद्यार्थ्यांना जे काही त्यांच्या जे काही प्रती आहेत किंवा छायाप्रती प्रिंटआउट आहे, छायाप्रतीसाठी अर्ज करायचा आहे. दिनांक 22 मे 2024 ते बुधवार दिनांक 5 जून 2024पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तुम्ही हे अर्ज ऑनलाईन किंवा कॉलेजच्या माध्यमातून करू शकता आणि जी काही फी आहे पेमेंट तुम्हाला ऑनलाईन भरावं लागणार आहे. विविध शुल्कामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे, आधी छायाप्रतीसाठी आणि नंतर तुम्हाला रिव्हॅल्युएशनसाठी. त्यानंतर जे विद्यार्थी याच्यामध्ये फेल होतील त्यांना जुलै ते ऑगस्ट 2024 किंवा फेब्रुवारी ते मार्च त्यांना पुन्हा फॉर्म भरायचा आहे. सप्लिमेंटचा फॉर्म भरण्यासाठी 27 मे 2024पासून ऑनलाईन अर्ज करता येणार. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती 12वी निकाल संदर्भात. आपल्या मित्रांना ही माहिती अवश्य शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.